Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची नगरमध्ये आढावा बैठक संपन्न. येथील राष्ट्रवादी भवनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, आमदार प्राजक्त तनपुरे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्रदेश सचिव प्रताप ढाकणे, माजी महापौर अभिषेक कळमकर, शिवसेनेचे संदेश कारले, बाबासाहेब भिटे आदीसह नगर, राहुरी, शेवगाव, पारनेर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची विविध पदावर नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी नगर शहर विधानसभा अध्यक्षपदी निलेश मालपाणी यांची निवड करण्यात आली. तर यामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध म्हणून नेत्यांनी काळ्या रंगाचा पट्टा दंडावर बांधून निषेध व्यक्त केला आणि राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ चिन्ह असलेला पंचा न घालता पिवळ्या रंगाचे पंचे आणि शरद पवारचा फोटो आणि त्याखाली लढा अस्मितेचा, आपल्या स्वाभिमानाचा, सदैव साहेबांसोबत असे लोगो होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, राज्यातील गुंड प्रवृत्ती आणि सत्ताधारी यांच्यातील अंतर आता कमी झाले आहे. त्यामुळे जनतेला जो संदेश मिळायचा आहे तो मिळत आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये 9 तारखेला बैठक होणार आहे. नगरच्या जागेच्या संदर्भामध्ये लवकरच आम्ही उमेदवार जाहीर करू आणि तो उमेदवार निश्चितपणे विजयी होणारच असेल, असाही दावा त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी तालुका निहाय आढावा घेण्यात आला. सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
लोकसभेच्या निवडणुका लवकर लागतील, त्यामुळं आम्हाला वेळ दवडता येणार नाही. पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, दिल्लीतल्या निवडणूक आयोगाच्या घेतलेल्या निर्णयाबद्दल सुप्रीम कोर्टात जाणं, हे निर्णय राष्ट्रीय स्तरावर पवारसाहेब आणि काही आमचे प्रमुख नेते घेत आहेत.
नावाच्या संदर्भातली जी चर्चा सुरू आहे ती काही अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचली का? काही नाव कळलं का?
नाही पोचलेली. तीन नावांचे वेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामुळं आता निवडणूक आयोग काय नाव देते ते बघू.
नाही, ते राष्ट्रवादी शरद पवार असं काही नाव झाले का फायनल?
आता एक नाव पाहायला मिळालं.
कारण आता जे नियुक्ती दिल्या
फायनल नाही दिलेले, तीन प्रस्ताव दिलेले आहेत आणि ते तीन प्रस्ताव जे आहेत ते तीन प्रस्ताव एक प्रस्ताव मान्य होईल.
पण आज दुपारपर्यंतच द्यायचं होतं ना निर्णय?
हो, दिलाय ना, तेच म्हणतो मी.
दिलं.
आता नाव पाहायला मिळालं बॅनरवर, ते आहे राष्ट्रवादी.
काय आता कालच निर्णय झालेला आहे, त्याच्या आधी काही गोष्टी कोणी केल्या असतील तर त्या आज मला मी पाहिलं नाही,
वरती काय आहे?
मी बघितलं नाही काय मागे लिहिलेलं.
कोणत्या तीन नावांचे प्रस्ताव दिले?
ते आता माझ्याकडे आत्ता नाही आहेत नावं.
दिल्लीतच तयार करून दिलेलं आहे, म्हणजे मला माहीत नाही, पण ते 3 नावं दिलेली आहेत त्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस यस म्हणून असा एक त्यातलं नाव आहे. परत यस म्हणजे जुने इतिहास पुनरावृत्ती करण्याचे प्रयत्न आहेत का?
मला नाव माहीत नाही काय 3 नावं दिलेली आहेत. शरद पवार साहेबांच्या नावाचा उल्लेख आहे बहुतेक नावामध्ये, पण नक्की काय एक्झॅक्ट नावं दिली आहेत ही माझ्याकडं आत्ता माहिती नाही.
आणि चिन्हांपैकी कुठली दिली चिन्ह? तीन
चिन्ह द्यायचं आज हे नव्हतं.
काही हे नव्हतं, काही चिन्हाचा काही विषय.
पण आता जर लोकसभा.
हे राज्यसभेला होणाऱ्या निवडणुकीसाठी त्यांनी नाव विचारलं, म्हणजे जे उरलेले आमदार आमच्यावर आहेत ते त्या नावाने काम करू शकतील.
अच्छा.
टेम्पररी ही अरेंजमेंट असावी बहुतेक,
काल
म्हणजे आज जी नावं आपण दिली ती टेम्पररी ऍडजस्टमेंटची आहे.
अशी माझी समजूत आहे.
निवडणूक आयोगाने जो निकाल दिला तो लोकशाहीमध्ये संख्येला खूप महत्त्व असतं या अँगलने गेलेला आहे. 100पैकी समजा ज्याच्याकडे 51 मतं आहेत तो आणि 49 असलेला सुद्धा नाही, असे आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर लोकशाहीत?
माझं मत नाही, सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाई केसमध्ये सांगितलेलं आहे की लोकप्रतिनिधी विधानसभेचे जर एका बाजूला गेले तर त्यांच्याबरोबर पक्ष जात नसतो, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि लोकप्रतिनिधींनी जर असं कृत्य केलं तर ते डिस्क्वालिफाय होतात. आता विधानसभेचे सदस्य गेले किंवा महापालिकेचे सदस्य गेले, हे सदस्य तर फार आहेत, संसद लोकसभेचे सदस्य आहेत, आमची मेजॉरिटी आहे संसदेत, लोकसभेत आमची विधानसभेमध्ये जास्त आमदार आमचे गेलेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या नगरपालिकामध्ये महापालिकात आमची मेजॉरिटी आहे. त्यामुळं हे जे आहे हा चुकीचा निकष आहे. पण आता काय आहे, निर्णय द्यायचाच ठरल्यावर कसाही दिला जातो ना, आणि तुम्ही कोर्टात जायचं त्यावेळी जावा म्हणतात.
नाही, त्यांचं म्हणणं दुसरं पण आहे. नाही, दुसरं त्यांचा विषय,
आता कोर्टाने आम्हाला तारखा लवकर देऊन लोकसभेच्या निकालाच्या निवडणुका लागायच्या आधी निर्णय दिला पाहिजे, ही काय आमची चूक नाही. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने 2 महिने थांबून निर्णय दिलेला आहे. त्यामुळं कोर्टात, सुप्रीम कोर्टात आमचे वकील मुद्दे मांडतील अशी मला अपेक्षा आहे.
दुसरा एक त्यांचा आक्षेप असा आहे की पक्षांतर्गत ज्या निवडणुका होतात ती निवड होत नाही तर ती नियुक्त्या होतात.
अजिबात नाही, हे चुकीचं सांगतायत, ते चुकीचं सांगतायत.
हा तसं त्यांचा तो निकाल.
निवडणुका झालेल्या पक्षा आमच्या घटनेतच लिहिलेलं आहे की नव्या निवडणुका होईपर्यंत मागची बॉडी कंटिन्यू राहते, ते घटनेत आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये आमच्या आहे पक्षाच्या. त्यामुळे महाराष्ट्रातल्या निवडणुका आम्ही कंडक्ट करतच होतो, चालूच होत्या निवडणुका.
लोकसभेच्या निवडणुकीचं फॉर्म्युला ठरलंय काही महाविकास आघाडी?
नाही, आता परत 9 तारखेला मुंबईत मिटिंग होणार आहे, अजून ठरलेला नाही.
महाविकास.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.